यंदा माघ वारीतील पहिले गोल रिंगण पंधरा तारखेला. माघवारी पालखी सोहळा सोलापूर शहरातून दोनशे वर्षापासून दरवर्षी सोलापूर ते पंढरपूर पायी चालत जात आहे. ही परंपरा खूप मोठी आणि जुनी आहे. सोलापूर शहरातील प्रत्येक विभागातून पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग या न्यायाने दिंडी निघते आणि ती परंपरेने टिकवली गेली आहे. दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता श्री मार्कंडे मंदिर, पंचकट्टा, सोलापूर येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोलापूर व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर यांचे अशोकराव मुळेक, अध्यक्ष, पालखी सोहळा समिती, बाजी अण्णा मठ, नागनाथ बाबर, उपाध्यक्ष, पालखी सोहळा समिती, गोपाळ कोंगारी, सचिव, पालखी सोहळा समिती यांच्या शुभ हस्ते पूजन केले जाणार आहे. तसेच राकेश अन्नम, शंकर भोसले, सुरेश पलमारी यांच्या हस्ते अश्वपूजन करण्यात येणार आहे व पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर यांच्याकडून उपस्थित विणेकरी व पदाधिकारी यांचा मानाचे वस्त्र देऊन सत्कार करण्यात येणार आहे. तदनंतर वारकरी नित्यनेम पूर्ण करून हा पालखी सोहळा प्रस्थान करेल. सर्व भाविक भजन करत नॉर्थकोट प्रशाला, पार्क चौक, सोलापूर येथे आगमन होईल. अखिल भाविक वारकरी मंडळ यांचे मा माध्यमातून माननीय कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी साहेब, माननीय शीतल तेली मॅडम आयुक्त यांच्या हस्ते दुपारी साडेचार वाजता रिंगणचे अश्वपूजन करण्यात येणार आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दोन्ही पालखीचे पूजन करून रिंगण लावून घेतले जाणार आहे. हा रिंगण सोहळा शहरातील अडोतीस व परिसरातील तीस दिंडीच्या माध्यमातून केला जाणार आहे. पन्नास महिला भजनी मंडळ सहभागी होणार आहेत. रिंगण सोहळा सुरू करताना ध्वजाधारी रिंगण सुरू होईल. नंतर महिलांचे तुलसी वृंदावन घेऊन रिंगण झाले. नंतर मृदंग व विणेकरी रिंगण होईल. नंतर अश्वरिंगण पूर्ण करून पालखी सोहळा श्री महादेव मंदिर, साठे सहा, सोलापूर येथे उपस्थित झाल्यानंतर आनंददादा चंदनशिवे यांच्या हस्ते आरतीने सांगता करण्यात येईल. ज्योतिराम चांगमले प्रदेश अध्यक्ष, बळीराम जाबे राष्ट्रीय सचिव, बंडोपंत कुलकर्णी जिल्हा अध्यक्ष, संजय पवार शहर अध्यक्ष, सचिन गायकवाड शहर उपाध्यक्ष, मोहन शेळके प्रदेश सचिव, किसन कापसे प्रदेश उपाध्यक्ष, किरण श्रीचिप्पा सह अध्यक्ष, दर्शन ढगे अध्यक्ष युवा समिती, नागनाथ पाटील सदस्य, शंकर गुले, निवृत्ती मोरे इत्यादी सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
बाकीचं माझं सगळं त्या पुढचं सगळं. सोलापूर शहरातून पंढरपूरला माघेवारीच्या निमित्तानं दोनशे वर्षापूर्वीपासून पंढरपूरला पायी चालत जाण्याचा प्रघात आहे. या सर्व दिंड्यांना एकत्रित करून त्यांचं प्रस्थान दोन हजार नऊ साली मार्कंडे मंदिरातून सुरू केलेलं आहे आणि दोन हजार बारा साली आम्ही याच पालखी प्रस्थानाच्या उत्सवामध्ये रिंगण सोहळा सुरू केला आणि तो दरवर्षी चालत आलेला आहे. तो माघ शुद्ध षष्टीला असतो आणि तो दिवस यावेळेला.